दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
हम तो भगवान शिव को मानने वाले हैं, इसलिए जहर भी पीते हैं और फिर भी जीते हैं.
मी देवेंद्र गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व शुद्ध बुद्धीने पार पाडीन.
मी देवेंद्र गंगाधरराव.
हम तो भगवान शिव को मानने वाले हैं, जहर भी पीते हैं और फिर भी जीते हैं. हे वाक्य आहे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे. या वक्तव्यातून त्यांनी राज्यातील जनतेला थोडक्यात मोठा संदेश दिलाय. फडणवीस यांनी 2014 साली मुख्यमंत्रीपद भूषवताना राज्याच्या हितासाठी अनेक धाडसी निर्णय घेतले. त्यात मराठा आरक्षणाचा प्रश्न सर्वात संवेदनशील होता. मुख्यमंत्री म्हणून त्यांनी सारथी संस्थेची स्थापना केली, ज्यामार्फत मराठा समाजातील तरुणांना स्पर्धा परीक्षा, व्यावसायिक कर्ज आणि इतर अनेक योजनांचा लाभ मिळाला. मात्र उपोषणकर्ते मनोज जरांगे यांनी या सर्व सकारात्मक कामांवर संशय घेत फडणवीस यांच्यावर कठोर टीका केली आहे. राज्यातील जनतेला जरांगे यांची भाषा आणि त्यांचे विधान चांगलेच ठाऊक आहे.
सभागृहाला आणि महाराष्ट्राला मराठा समाजाच्या संदर्भात मी काय केलं नीट माहिती आहे. मराठा समाजाला मी आरक्षण दिलं, या सभागृहाने दिलं, मी मुख्यमंत्री होतो, ते हायकोर्टात टिकवलं, जोपर्यंत मुख्यमंत्री होतो सुप्रीम कोर्टात ते टिकवलं. त्या ठिकाणी सारथी सारखी संस्था सुरू करणं असेल, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून त्या ठिकाणी कर्ज देणं असेल, या सगळ्या योजना त्या काळामध्ये आपण सुरू केल्या.
2022 मध्ये उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतरही फडणवीस यांनी प्रत्येक आव्हानांचा धैर्याने सामना केला. विरोधकांच्या अनेक डावपेचांवर मात करून त्यांनी राज्यहिताचे कार्य अखंडपणे चालू ठेवले आहे. राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदावर काम करताना फडणवीस यांनी दिलेलं एकच वचन कायम ठेवलं, राज्याच्या हितासाठी निष्ठेने आणि प्रामाणिकपणे कार्य करणार, आणि ते त्यांनी करून दाखवलं आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.